दोन उमा आहेत, वर दोन प्रशांत आहेत. खरंच कमाल केली तो. आणि त्यासाठी सुरेश प्रभू साहेबांनी येणं, मी तुम्हाला मनापासून सांगतो, ते आत्ता केंद्रात मंत्री नाहीत. मंत्रिपद असल्यावर माणसाला मोठेपणा मिळतो, लोक मोठेपणा देतात देतात नाईलाज म्हणून देतात, काही मनापासून देतात. पण मंत्रिपद गेल्यानंतर या देशामध्ये जी हाताच्या बोटावर मोडण्याएवढी चार पाच मोठी माणसं आहेत, त्यात सुरेश प्रभू हे एक मोठं नाव आहे. हे मनापासून सांगतो, कोकणामध्ये सुरेश प्रभूंचं मोठेपण कळलं नाही कोकणाला, हे मी मनापासून तुम्हाला सांगतोय. हा माणूस किती मोठा आहे, त्याची कर्तबगारी किती मोठी आहे, त्याचा आवाका किती मोठा आहे. पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट हे खातं घ्यायला टपलेले असतात लोक. वाजपेयी साहेबांनी सांगितलं, प्रभू के पास दो, वो प्रभू और ये प्रभू अच्छा चलाएगा वो ही एक बने. हाऊस ऑफ कॉमन्समध्ये आपल्या कोकणातल्या माणसाचा ब्रिटिश पार्लमेंटच्या सगळ्या सदस्यांसमोर सत्कार झालेला आहे, लक्षात ठेवा तुम्ही. मंत्री पुष्कळ झालेत, पासष्ट वर्षात मी मंत्री खूप पाहिले. दहा खाती केंद्रातली सांभाळताना त्यांनी उल्लेख केला मगाशी त्या तुतारीचा, तसं तुतारीचं तसं नाही झालं. मधु दंडवतेने डिसेंबर सत्याहत्तरमध्ये गीतांजली नाव दिलं, तिला फर्स्ट क्लास नाही आहे. जेव्हा ही राज्यराणी सुरू झाली तर तेरा ते सतरा प्रभूसाहेब रेल्वे मंत्री होते. त्यांच्याकडे मधु मंगेशनी प्रस्ताव दिला की केशवसुत आपले आहेत, त्यांच्या कवितेचं नाव देऊया. त्याने एका मिनिटात स्वीकारलं, कारण कोकण साहित्य परिषदेचे मधु मंगेश जसे अध्यक्ष आहेत तसे कोकण कला अकॅदमीचे अध्यक्ष सुरेश प्रभू साहेब आज तागायत आहेत, आज पण आहेत. तर कला साहित्य या सगळ्याची जाण असलेला तो मोठा माणूस आहे. रेल्वेमध्ये असं आहे की मंत्र्यांना मनात आलं मग फटकन सही करून होत नाही, रेल्वे बोर्डाकडे जावं लागतं.
त्यातला एकही रेल्वे बोर्डाचा सदस्य मराठी नव्हता. त्यांनी क्या तुतारी? प्रभूसाहेबांनी एक तुतारी द्यामध्ये आणून फुंकेन मी जी स्वप्राणाने, धुणे जाऊन या मरणा लागून जाळून टाका सर्व पुरून, या सगळ्याचं इंग्रजी भाषांतर करून प्रत्येक सदस्याला इंग्रजी प्रत दिली. ती इंग्रजी प्रत वाचून सगळ्यांना काय समजायचं समजलं, ज्यांना समजलं नाही समजलं, पण सगळ्यांनी मान्यता दिली, प्रभूसाहेबांची सही झाली आणि तुतारी हे नाव त्याला दिलं गेलं. पण गीतांजली नावाची जी मजा आहे ती कोकणातल्या माणसाला नव्याण्णव टक्के लोकांना ही तुतारी केशवसुतांची कविता आहे माहीत नाही. आता तुतारी थोडीशी माहीत झाली राजकीयदृष्ट्या, तो वेगळा भाग आहे. पण पाठपुरावा एवढा केला त्यांनी प्रभूसाहेबांनी, विलक्षण पाठपुरावा केला. सारस्वत बँकेचे अध्यक्ष, सारस्वत बँकेचे पंचवीस वर्ष झाली, त्या म्हणाले एक उत्तम गौरव ग्रंथ काढला पाहिजे, पण तो साखर कारखान्यासारखा नको. मधु मंगेशना बोलवलं आणि अतिशय उत्तम गौरव ग्रंथ काढला. उमाताई, तुम्हाला कल्पना नाही, तुमचे वडील मधु मंगेश, मी माधव गडकरी, आमच्या पणजीमध्ये, तुम्ही गोव्यातल्यात, तुमचे वडील केवढे मोठे साहित्याचे मोठे होते आणि त्यांचे जावई हे मालवणचेच आहेत प्रभूसाहेब. हा खूप मोठा माणूस आहे. याचं बेलाटपियाचं ऑफिस बघितलं साहेब, राजकारणातलं फार छोटी गोष्ट आहे त्यांच्याकरता. पंचवीस सी यांच्याकडे काय वरती कामाला, अनेक तरुणांना यांनी घडवले. अशा हा जागतिक कीर्तीचा माणूस या समारंभाला तुम्ही आणताना येणं, त्यांचा वेळ मिळणं सोपं नाही साहेब. मला देश बऱ्याच जणांची पूर्ण माहिती आहे. प्रभूसाहेबांचा वेळ मिळणं, त्याने एवढा वेळ देणं, इथे येणं आणि सुभाषराव या सभागृहामध्ये प्रभूसाहेब येणं हा सभागृहाचा सुद्धा फार मोठा सन्मान आहे असं मी मानतो. आत्तापर्यंत सभागृहात बरीच मोठी माणसं आली, पण त्या सगळ्या मोठ्या म्हणला त्या सगळ्यात मोठा माणूस आहे तो सुरेश प्रभू आहे असं मी मानतो. अशा या माणसाच्या कर्तृत्वाचं मराठीमध्ये मराठी लोकांना कौतुक नाही. तुम्ही मराठी माणसाने मराठी माणसांच्या उद्योगजींचा गौरव केलात, चांगली गोष्ट आहे. पण मराठी माणसाने नफा मिळण्यात कमीपणा मानलंय, यामुळेच मराठी माणूस मागे पडलाय.
नफेखोर हा शब्द आम्ही मराठी माणसाने आणला, जन्माला घातलाय. दरोडेखोर तसा नफेखोर. गुजराती मारवाडी समाजातला उद्योगपती रुपयाचा सव्वा रुपया करायला आग्रहाने सव्वा रुपया केला पाहिजे असं सांगतो, आणि नफा मिळवायला तर आम्ही पाप आहे असं आम्ही मराठी उद्योजक मानतो. नफा मिळवण्यात पाप नाही. तुम्ही वालचंद हिराचंदचं चरित्र वाचा, त्याने सांगितलं आम्ही का मोठे आहोत, आम्ही नफा मिळवण्यात पाप मानत नाही. दोन पैसे मला जास्त मिळवायचे आहेत, प्रामाणिकपणे मिळवायचे आहेत, पण ते मिळवायचे आहेत. आणि म्हणून दृष्टी बदला उद्योगाची. ती दृष्टी तुम्ही बदलली तर उद्योग बदलेल, तुमच्याकडे बघण्याची भूमिका बदलेल. तुम्ही अजून आंब्या काजूमधनं बाहेरच आले नाही कोकणचे लोक. आत्ता प्रशांतला कळलं हा हा प्रशांत इकडे आला म्हणून आणि इथे दूध उत्पादन झालं. केवढं मोठं काम उभं केलं त्याने, केलं तर होऊ शकतं. आणि म्हणून तुम्ही हा जो सत्कार केला कौतुकास्पद आहे. प्रभू साहेब, तुम्ही एवढा वेळ दिला, तुम्ही किती बिझी असता मला पूर्ण कल्पना आहे. तुमचं मोठेपण तुमच्या तोंडावर, तुम्ही बरं झालं तुम्ही तिकडे गेला होता वॉशरूमला, का असं वाटलं तुमचं मोठेपण तुमच्या तोंडावर मी सांगतोय, तुमच्या तोंडावर पाठीवर मी काय सांगितलं नंतर तुम्हाला वहिनी साहेब सांगतील तुम्हाला. ते नाथ पै मधु दंडवते यांची नावं जेवढी मोठी झाली त्या नावाच्या दुप्पट मोठा महाराष्ट्रातला मराठी माणसामधला हा माणूस आहे. दहा खाती सांभाळली, एवढा ओरखाडा नाही आला, लक्षात घ्या. आणि प्रत्येक खात्यावर ठसा उमटवलाय. आता मगाशी त्यांनी गीत म्हटलं कोकण रेल्वेचं सुरुवातीला, आपट्यापासून रोहा, माझे गौरव आहे, आपट्यापासून रोह्याला जेव्हा विजेरी मधु दंडवते आले, रेल्वे आले तेव्हा वसंत बापट आले होते, त्यांनी कविता लिहिली, आपट्यापासून गाठील रोहे तयार ठेवा नारळ पोहे. आणि लगेच पोह्याचे डीस आल्या सगळ्यांच्या हातात. पण त्याच वेळी जर डबल लाईन झाली असती तर ती किती कमी खर्चात झाली असती. या डबल लाईनचं काम मी केलं असं प्रभू साहेबांच्या तोंडून तेरा ते सतरा या चार वर्ष मंत्रिपद असताना एकदाही कधी जाहीर झालेलं नाही, लक्षात ठेवा. उद्योग होतं, कॉमर्स होतं, एन्व्हायरमेंट होतं, सिव्हिल एव्हिएशन होतं, आता मी पासष्ट वर्षे सगळं राजकारण दिल्लीपासून सगळीकडे पाहतोय आणि म्हणून आपल्या माणसाला, आपला माणूस किती मोठा आहे, कोकणातले माणसं काय खरं तुम्हाला सांगतो, आपल्या माणसाचं मोठेपण आपल्याला नाही कळत तुम्हाला सांगतो. आणि म्हणून तुम्ही आला त्याचं इतकं मला आनंद झाला. मला यांनी पाहुणा काय केलं मला काय माहीत नाही, मला प्रमुख पाहुणा म्हणजे मला तुम्ही बोलवलं कसं हे कळलं नाही मला. पण जेव्हा मला प्रशांत यादव म्हणाले की सुरेश प्रभू साहेब येत आहेत, तेव्हा म्हटलं मी येणार आहे. मला खरं वाटलं नाही क्षणभर सुरेश भाऊ की तुम्ही येणार. तर म्हटलं सुरेश प्रभू येत आहेत, हो म्हणले. काय म्हणता म्हटलं, म्हटलं सुरेश प्रभू येणं सोपं नाही आहे, बोलू का नाही विचारत त्यांना. आणि हा तुमचा सत्कार जो सगळ्यांचा झाला तो सुरेश प्रभू साहेबांच्या हस्ते झाला, ही लहान गोष्ट नाही आहे, मी तुम्हाला सांगतो, ही फार मोठी गोष्ट आहे, मी स्वतः मानतो. आणि या चारही जणांचा, खास करून आमच्या प्रशांत यादव साहेब, बाकीच्या उद्योगाची फार मला फारशी माहिती नाही एवढी, पण हा माणूस इतका मोठा झाला त्याचं मूळ कारण तुम्हाला सांगू, तुम्हाला सांगतो, बाहेर कोणाला सांगू नका, तो पश्चिम महाराष्ट्रातला आहे, जावई आहे कोकणातला, पण कसं राबायचं, कसं उभं करायचं, सर्वात जास्त दुष्काळी तालुके पश्चिम महाराष्ट्रात आहेत. यशवंतराव मला म्हणाले की महाराष्ट्र पुढे गेला आणि पश्चिम महाराष्ट्र पुढे गेला आणि विदर्भ मागे राहिला, याचं कारण तुला माहिती आहे का म्हणाले. सर्वात जास्त दुष्काळी तालुके आम्ही कसे काय पुढे गेलो, त्यांनी कारण तो विषय मी आता वेळ घेत नाही तुमचा सांगून ते सगळं, त्याला बरोबर नस कळली. आम्ही खूप चर्चा करतो, त्याला न्यूझीलंडचं उदाहरण मी सांगितलं, डेन्मार्कचं सांगितलं, हॉलंडचं सांगितलं, कॅडबेरी आज जी इथे कॅडबेरी आहे ते कुठची मूळची आहे, ते सगळे देश, ते सगळे फॅक्टरी मी बघून आलो, त्याच्यावर खूप लिहिले मी. साहेब तुम्ही नुसते मांडवीमध्ये बसा आणि इथे ये परत रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या चाऱ्याचा थोडासा अभ्यास करा, बॉटनीचा थोडासा अभ्यास करा, जे गवत असं उभंच्या उभं आहे ना ते कोकणातलं सर्वोत्तम गवत आहे आणि तेच गवत न्यूझीलंडमध्ये, डेन्मार्कमध्ये आहे. त्यात सकस चाऱ्यातूनच दुधाची उत्पत्ती चांगली होते आणि जे असं पडलेलं गवत आहे त्याने उत्पत्ती होत नाही. त्याचं बरोबर सूत्र त्याला कळलं त्या माणसाला. आणि म्हणून सगळं आहे इथे, काश्मीरपेक्षा जास्त सौंदर्य आपल्या इथे आहे, तो नुसतं येऊन बघत राहा. इतकं सुंदर प्रचंड सौंदर्य असताना आपणच काहीतरी गमावल्यासारखं झाल्यासारखं वाटतं मला. आणि म्हणून तुम्ही प्रशांत म्हणालात की आम्हाला ती गाडी द्या, सकाळी जाऊन संध्याकाळी येता येईल. अहो आता रस्ता चांगला झाला की त्याच्यापेक्षा लवकर जाऊन याल तुम्ही, ती गाडी नंतर करा. प-, पहिल्यांदी कोकणच्या प्रत्येक स्टेशनवर पूर्ण शेड करा.
एवढ्या एवढ्या जागा केल्या, दहा वीस माणसं बसतील. पाव प्रभूसाहेब पाऊस आला ना, या लेकरू घेऊन जे प्रवास करणाऱ्या बाया आहेत त्यांची हालत बघवत नाही. पाच माणसं उभे राहतील अशी शेड आहे, चार डब्यांच्या मध्ये एक शेड तिथे एक शेड इकडे. हमखास पाऊस येतो गाडी यायच्या वेळेला, कडक उन्हामध्ये साहेब उभं नाही राहता येत. प्रशांतनी हातात घेतला तो इश्यू, परवा त्या अधिकाऱ्यांना ते भेटून आले, त्यांनी ती गोष्ट मान्य केली. पण कोकण माणसाला का वाटत नाही हो असं की दुनियाभर प्रत्येक स्टेशनवर शेड आहे, आमच्या कोकणच्या रेल्वेला शेड नाही. उठा एकदा, बोला, रस्त्यावर या, सांगा, होते की नाही बघा. आणि हल्ली रस्त्यावर आल्यावर आणि आपण संतापल्यावर कसं लगेच होतंय तुम्हाला कळलंय सगळ्यांना, त्या वेळ लागायचा नाही तसा. आणि म्हणून माझी सगळ्यांना प्रार्थना आहे, म्हणजे भावांनाच आहे पण लाडक्या बहिणीनं सुद्धा सगळी प्रार्थना आहे माझी. आता लाडक्या बहिणीला पण फार महत्त्व आलेलं आहे. आमच्याकडे आता वंदे भारतमला चिपळूणला थांबा नाही का नाही? खेडला एज्युकेटेड क्लासला दोन माणसं बसतात का बा महिन्याला, मला सांगा तुम्ही. मी अभ्यास करून आकडेवारी काढून बोलतोय, मी प्रशांतला सगळी आकडेवारी दिली त्याची. नाही आम्हाला थांबा का, तेजस थांबते. अरे मग तिला थांबवत ना, आम्ही काय म्हणत नाही की खेडला थांबा देऊ नका त्याला, पण इथे किती माणसं चढतात, किती उतरतात, किती जातात, प्रवास करतात, आकडेवारी बघा. नाही देणार. तुम्ही गप्प बसलात ना ते असंच होणार आहे. आणि म्हणून प्रभूसाहेबांचा उपयोग कुठे करून घ्यायचा हे तुम्हालाही कळलं पाहिजे. आज एवढे वर्ष सत्तेत राहिलेला माणूस, चारित्र्य संपन्न असलेला माणूस, साहेब राजकारणात राहून पातिव्रत्य पाळणं सोपं राहिलेलं नाही. आणि म्हणून प्रभूसाहेब तुमच्या तोंडावर सांगण्याच्या गोष्टी नाहीत, आमच्या मनात आणि कोकणच्या मनात, आमच्या लोकांच्या मनात. पत्रकार म्हणून मी बोलत नाही, मी पासष्ट वर्षात समाजजीवन सगळं अतिशय बारकाईने अतिशय काळजीपूर्वक पाहतोय. दोनशे एकोणपन्नास नद्या महाराष्ट्रातल्या विषारी झाल्यात. उद्योजकांचा सत्कार जरूर करा, पण करार करून जे केमिकलचे सगळे घाणेरडं पाणी नद्यांमध्ये टाकतात त्यांचं काय करणार तुम्ही? आमच्या रोह्याची कुंडली नदी पाणी पिवत नाही, गुरु पाणी प्यायलं तर गुरु मरून जाते. दोनशे एकोणपन्नास नद्या विषारी झाल्या. महाराष्ट्रातली बेचाळीस धरणं अशी आहेत की जी शेतीसाठी बांधली होती, शेतीला पाणी पुरवठ्यासाठी बांधली होती, त्यातलं एकही धरण आज शेतीला पाणी देत नाही, शहराला पाणी पुरवावं लागतंय. पुण्यातली पाच धरणं पुण्याला पाणी पुरवत आहेत, ते बांधली होती शेतीसाठी.
पुढच्या पंचवीस पन्नास वर्षांनी महाराष्ट्र होरपळून जेव्हा जाईल तेव्हा काय होईल परिस्थिती? पुढचा विचार करून काय निर्णय करा. तसं होत नाही आहे. यशवंतरावांजवळ ती दूरदृष्टी होती. प्रभूसाहेब, तुमच्या तोंडावर म्हणून सांगत नाही, तुम्ही हे दुतर्फा लाईनचं काम हाती घेतलं, त्याला दहा पंधरा वर्ष झाली, तेरा ते सतरा काळातलं आज म्हणून किमती आटोक्यात त्याला. आता पुढच्या पंचवीस वर्षांतर किती महागात पडेल ते. इलेक्ट्रिफिकेशन तुमच्या काळात तुम्ही सुरू करून दिलं, तुम्ही जाहिरात नाही केली. कोणत्याही वृत्तपत्राला सुरेश प्रभूंनी अमुक केलं असं प-, पहिलं पान, दुसरं पान, तिसरं पान अशा जाहिराती आल्या का? बघितल्यात का कधी कुठे तुम्ही? तर एवढा मोठा माणूस, त्यांच्या हस्ते तुमचा सत्कार झाला, तुम्ही स्वतःला धन्य मानलं पाहिजे. आणि मला तुम्ही त्यात बोलवलं, मला का बोलवलं मला काही कळलं नाही, परंतु मी असं मानणार आहे की चिपळूण नागरी पतसंस्था हा माणूस आहे एका रत्नागिरी जिल्हा बँकेचा व्यवस्थापक, मॅनेजर, जिल्हा सहकारी बँकेचे शेकडो व्यवस्थापक रिटायर झाले असतील, रिटायर झाला घरी बसले असतील, बायकोला घेऊन रिटायर वयामध्ये फिरायला गेले असतील, रविवारी सुद्धा ऑफिसमध्ये बसून दीड लाख सभासद करून पन्नास शाखा निर्माण करणारा एक माजी रिटायर झालेला व्यवस्थापक दाखवा. दीड लाख सभासद. जयंत पाटील इथे आले, हॉल बघितला, म्हणाले माझ्याकडे पण असा हॉल नाही, वाळव्याला राजाराम बापूच्याकडे. आणि मागे लावलेली माणसं बघा, हे धनंजय गाडगीळ बघा, विखे पाटील बघा, वसंतदादा बघा, वैकुंठभाई मेहता बघा, किती मोठे माणसं आहेत, तुम्हाला तरी माहिती आहे का? तेव्हा काय घडतंय समाजात आणि घडवणारे कोण? ही घडवणारी माणसं आहेत सगळे. आणि म्हणून प्रशांत, तुझं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. एक चांगला उपक्रम केला, दोनच वर्षे झाली संस्था उभी राहून आणि पाच पाच लोकांना तुम्ही शोधून काढून इतका चांगला पुरस्काराचा कार्यक्रम केलात. आणि प्रभूसाहेब तुम्ही आलात, तुम्ही प्रभूसाहेब आता महाराष्ट्राचे प्रश्न घेऊन थोडेसे बाहेर पडा. मला तीन प्रश्न फार भेडसावत आहेत पुढच्या पंचवीस, आता माझा तुम्ही पंच्याऐंशी शहाऐंशी आहे, किती दिवस आहे मला माहीत नाही, पण पुढच्या पंचवीस वर्षानंतर महाराष्ट्र होरपळून जाण्याची फार मोठी भीती वाटते मला साहेब. सगळ्या नद्या गाळ्याने भरत चाललेल्या आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रचंड मोठा प्रश्न निर्माण होणार आहे, शेती परवडत नाही आज.
एक मे साठला महाराष्ट्र झाला, त्या दिवशी एकही शेतकरी आत्महत्या करत नव्हता. आज पंधरा हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. मराठी माणूस लढला, शेतकरी लढला, कामगार लढला. आम्ही त्याचं स्मारक उभं केलं तिथं शेतकरी कामगाराचं म्हणून सारखं, आणि शेतकरी कामगारात चिरडला गेला. आणि ओसवाल म्हणून कोणीतरी टॉवर बांधून गिरणगावमध्ये उभा राहिला, मराठी माणूस चिरडला गेला. कोण उत्तर देणार आहे? कसा प्रश्न सुटणार आहे? आणि प्रश्न पुढचे फार बिकट आहेत. उद्याची पिढी घडवून सोपं नाही आहे साहेब. आज या मोबाईलने जे काय आहे लोकांना हैराण करून टाकलंय सगळं. मुख्य प्रश्न सगळे बाजूला पडलेले आहेत. आणि म्हणून उद्योजकांना पुरस्कार देताना महाराष्ट्राचं औद्योगिक वातावरण शुद्ध राहील याची सुद्धा काळजी आता उद्योजकांनी घेतली पाहिजे. नाही तर महाराष्ट्रात राजकीय प्रदूषण झालेलंच आहे, हवामानाचं प्रदूषण सुद्धा फार मोठ्या प्रमाणात होत चाललेलं आहे. त्यापासून महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र महाराष्ट्राच्या भविष्याचा विचार करण्याची एक भूमिका घेऊन काम केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याचं नेतृत्व प्रभूसाहेब तुम्ही करा. हे सामाजिक प्रश्न आहेत, त्याला एक आम्हाला चांगला नेता हवा आहे. महाराष्ट्रात आमच्या नेता नाही चांगला सामाजिक प्रश्नासाठी. आज महाराष्ट्राचा शेवटचा नेता मी शरद पवार सांगतो साहेब, त्यानंतर तुम्ही नाव घेऊन मला नाव सांगा की ज्याला आवाक आहे. नाही आवाक, मग कोण प्रश्न सोडवणार आहे? गांधी होते, महात्मा आहे, आझाद आहेत, मौलाना आहे, नायडू आहेत, सरोजिनी आहे, चव्हाण भरपूर आहेत, यशवंतराव आहे. नाही माणसं काय होणार मग? हतबल होणार आपण. पण बाकी कोणी नसले तरी सुरेश प्रभू आमच्याजवळ आहेत. नाही, मी तुम्हाला मनापासून सांगतो साहेब, हात जोडून सांगतो, तुम्ही खूप सत्ता पाहिली, सगळं पाहिलं, पण सामाजिक प्रश्नावर तुम्ही बोला. हे बोलणारी माणसं नाहीत आमच्याकडे आज. ज्यांना धाक वाटेल समाजाचा असा आधार राहिले, धाकवाली माणसं नाही राहिली. शिक्षकाचा धाक नाही राहिला, नेत्याचा धाक नाही राहिला. म्हणून कुठे घेऊन चाललो आपण महाराष्ट्र? आणि तो कोण कोणत्या लाईनवर कोण आणू शकतो? सुरेश प्रभू साहेब तुम्ही आणू शकता, तुमच्यासारखी मान आणू शकता. म्हणून तुम्ही तुमचं बाकी सगळं मोठं कार्य बाजूला ठेवून पुढची दहा वर्ष महाराष्ट्राला द्या, अशी माझी तुम्हाला मनापासून प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या सामाजिक प्रश्नाचं नेतृत्व पुन्हा एकदा कोकणच्या माणसाच्या हातात आलं पाहिजे.